नमस्कार, आषाढी एकादशीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि उपवासानिमित्त आज एक मी तुम्हाला लाडूचा पदार्थ करून दाखवणार आहे आणि सगळ्यांना आवडणार आणि पौष्टिक पण आहे. तर चला बघूया.
लहान मुलांना पण आवडेल ना?
लहान मुलांना आवडेल, मोठ्यांना, सगळ्यांना आवडणारा पदार्थ आहे. तर चला बघूया. हे मी शेंगदाणे घेतलेत.
किती? एक पेला
हा एक पेला आहे.
पेल्याची साईज दाखव बघू.
आणि अजून एक पेला घेणार आहे एवढा. ते मी एक दोन बॅचमध्ये भाजून घेणार.
दोन पेले शेंगदाणे ना?
हां, दोन पेले मी शेंगदाणे घेतलेत. आता मी ते व्यवस्थित असे भाजून घेणार. शेंगदाणे ना असे व्यवस्थित असे चटचट वाजेपर्यंत ना, आवाज येईपर्यंत, सालं निघेपर्यंत असं भाजून घ्यायचे. हे बघा, आता त्याची सालं अशी थोडी थोडी अशी हे झालीत, फाटलेत.
हे लाडू देखील पौष्टिक असणार ना? म्हणजे लहान मुलांना खाल्ले तर शेंगदाण्यामध्ये प्रोटीन आहेच ना?
हो, शेंगदाणे प्रोटीन आहे.
नाही, असं काही कंपल्सरी नाही उपवासालाच खाल्ले पाहिजे.
नाही नाही, असं पण खाऊ शकता.
हा, कधीही खाऊ शकतो बनवलं तरी ना.
हां, कधी.
आणि काय घरच्या साहित्यात जास्त काय लागणार नाही याच्यात ना.
हो हो हो.
याच्यात आपण काय काय टाकणार आहोत, काय काय आहे आपल्याकडे?
हां, तेच. मी सुकं खोबरं टाकणार आहे आणि गूळ टाकणार आहे.
सुकं खोबरं, शेंगदाणे आणि काय बारीक थोडे ड्रायफ्रुट्स वगैरे थोडंफार.
हां, ड्रायफ्रूट्स थोडे टाकणार आहे. म्हणजे कोणीही खाऊ शकतं. आणि मी सालं नाही काढणार आहे.
सालांसकटच आहे.
सालांमध्ये पण फायबर असतं, त्याच्यामुळे मी सालं पण नाही काढणार आहे, सालासकटच करणार आहे.
बरोबर आहे.
आता मी ना हे 15 खारीक बिया काढून अशा बारीक बारीक कापून घेतलं आहे.
10 ते 15, 10 12 15 आहेत.
हां, 10-15 जास्त घेतलं तरीही चालेल, ते काय वाईट नाही, चांगलंच असतं. आणि या दोन खोबऱ्याच्या वाट्या मी अशा कापून घेतल्यात. या ना आता मी पहिला मिक्सरमध्ये या दोन्ही टाकून असं बारीक पावडर करून घेणार आहे. आता मस्त असं बारीक करून घेतलं आहे मी दोन्ही पण. आता ना मी हे भाजून घेणार आहे. म्हणजे लाडू टिकण्यासाठी हे सगळं भाजावं लागतं चांगलं. मी आता असे तूप वगैरे टाकत नाही आहे, असं सुकंच मस्त असं भाजून घेणार एकदम, खोबरं असं लाल होईपर्यंत. म्हणजे काळं नाही करायचं, फक्त असं थोडासा कलर बदलेपर्यंत भाजून घ्यायचं. तुपाची काय याला गरज नाही आहे. आता हे असं खरपूस असं भाजून घ्यायचं. गॅससुद्धा असं ना फास्ट नाही करायचा, कारण काय जळून जाईल. आता हे बघा व्यवस्थित असं भाजत आलं आहे आणि त्याचा खमंग असा वास पण येतोय मस्त भाजलेला. गॅस फास्ट केला ना की पटकन ते जळतं. आता हे झालं आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे काढून घेते.
हे मी 7-8 बदाम आणि 7-8 काजू घेतल्यात. हे टाकायचं असेल तर टाका, नाही टाकलात तरी पण चालेल. हो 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 हो.
ऑप्शनल आहे ते ना,
आणि हा मी डिंक घेतला आहे. हा 100 ग्रॅम डिंक आहे, त्यातला मी अर्धा टाकणार आहे.
म्हणजे 50 ग्रॅम टाकणार आहे. डिंक काय एवढा महाग येत नाही, पण पौष्टिक असतो ना.
हां, 50 ग्रॅम टाकणार आहे. हो हो, पौष्टिक असतो.
30 रुपयाचा आहे 100 ग्रॅम.
हां, तर आता मी तूप टाकते थोडंसं.
तुपाचाही आपण जास्त वापर नाही करणार आहोत ना, 2 चमचे तुपाचा वापर करतो.
नाही नाही, फक्त 2 चमचे. हो हो,
2 जरा मोठे चमचे बस.
बस.
हां, ते पण ऑप्शनल आहे.
हो.
तूप नसेल तर तुम्ही तेलात देखील करू शकता, पण तूप असेल तर अतिउत्तम, जरा शरीरासाठी चांगलं.
हां. हो, शरीराला चांगलं.
बस.
आता हे पण मी जरा ना तुपात असं गरम करून घेते, म्हणजे लाडू टिकायला मग लाडू जास्त खराब वगैरे होणार नाहीत व्यवस्थित भाजून घेतल्यावर.
हे काजू बदामचे काही छोटे छोटे पॅकेट पण येतात ना, म्हणजे डीमार्टमध्ये वगैरे बघितलं आपण ना, असे छोटे पॅकेट येतात, ते आणलं तरी चालतील का?
हो, येतात येतात. हां, छोटे छोटे पॅकेट येतात.
1 किलोच घ्यायला पाहिजे असं काही नाही.
हो. हां, 20-20, 25 रुपयाला पण छोटी छोटी पॅकेटं अशी मिळतात.
30 रुपयाचे पॅकेट घेतले तरी हरकत नाही.
हे झालेत आता. असे थोडेसे 2 मिनिटासाठी परतून घ्यायचे. 2 मिनिट मिनिट पण नाही लागत.
तुपाचे लाडू जरासे म्हणजे आणखी जरा स्वादिष्ट लागतील ना तूप असेल तर लाडूमध्ये.
हो, तूप. हो.
तर डिंक
आता डिंक मी 100 ग्रॅममधला मी थोडा असा 50 ग्रॅम घेते.
आता डिंक फुलतो ना असा,
हां, फुलतो छान तुपामध्ये. आणि व्यवस्थित फुलला ना तरच तो असा चुरा होतो त्याचा, नाहीतर मग तो अख्खा अख्खा राहतो.
डिंक तेलात पण फुलतो का की नाही?
तेलात असा बघितला नाही कधी, पण तुपातला आपण बनवतो ना, त्याच्यामुळे तुपात फुलतो एवढा माहिती आहे.
I think तेलात देखील फुलत असेल, सेमच ना, काय फरक पडतो.
हां,
हे ऑप्शनल आहे डिंक आणि एक ड्रायफ्रूट वगैरे ऑप्शनल आहे.
ड्रायफ्रूट वगैरे.
तुम्ही शेंगदाणा, खारीक, गूळ ह्याचा लाडू केला तरी चालतोय ना.
हो, तरी पण चालतं. हा डिंक आता मस्त असा फुललाय. फुलला की कसा एकदम मस्त त्याचा चुरा होतो, नाहीतर मग तो ना असा अख्खा अख्खा मध्ये मध्ये राहतो. व्यवस्थित असा फुलून घ्यायचा.
झालं ना डिंक पण?
हो, डिंक पण मस्त असा फुलला आहे आणि ते ते तूप पण त्याच्यामध्ये सगळं वितळून हां गेले, संपलं आहे त्याच्यामध्ये.
मुरलं सगळं ना?
ते आता मी देसी गूळ घेतला आहे. ते आता मी ना त्याचं प्रमाण तुम्हाला दाखवते. त्या अगोदर मी ना पहिलं हे असं कापून घेते.
काळं गुळ वापरा, सफेद गुळ पण पिवळं गुळ वापरलं चालतं का?
हां, चालतं, असं काय नाही, चालतं.
चालतं ना?
आणि हे पण चालतं. हो, हे उलट जरा चांगलं असतं.
हां, म्हणून हे वापरायला काय हरकत नाही.
केमिकल विरहित. त्याचं असंच सुरीने असं ना कापून घ्यायचं, म्हणजे असं.
सुरी किंवा विळीवरती पण कट होतं ना असं?
हां, विळीवर पण कापून घ्यायला शकतो. आणि असं मऊ आहे एकदम, असं कडक दगडासारखं वगैरे नाही आहे.
फक्त बघून घेताना फक्त बघून घ्या व्यवस्थित आपलं काळं गुळ.
हां, तेच.
त्याला देशी म्हणतात ना, देसी गुळ.
देसी गूळ.
ह्याचं प्रमाण मला सांग किती आहे?
सांगते याचं प्रमाण पण. आता ही 1 किलोची ढेप आहे ना, मी प्रमाण सांगते किती घ्यायचं. आपण पेल्याच्या वाटीनेच सगळं पेल्याच्या मापाने घेतलं आहे ना, तसंच मी पेल्याच्या मापाने दाखवते. म्हणजे आपल्याला किती गोड लागतं ते मी दाखवते आणि तुम्हाला किती गोड लागेल त्या अंदाजाने तुम्ही कमी जास्त करू शकता.
साखरेपेक्षा गूळ बरं ना?
हा, साखरेपेक्षा गूळ चांगला.
साखर टाकण्यापेक्षा गुळाचं लाडू केलेले.
हो.
आणि आता तसंही श्रावणात उपवास आता चालूच होते लोकांचे ना, तर तेव्हाही लाडू खाऊ शकतात.
हो. हां, तेव्हाही खाऊ शकता हे लाडू. आणि महिनाभर तरी, महिना दीड महिना हे खराब नाही होणार.
नाही होणार ना?
नाही होणार.
ते व्यवस्थित पॅक करून ठेवून द्यायचे बस.
हो, डब्यामध्ये भरून ठेवायचे.
हवा न लागता आपलं.
हां. आणि एक रोज खाल्ला तरी बस आहे. आणि याने काही त्रास नाही, काय नाही.
एनर्जी मिळणार दिवसाला एक आपला खाल्ला तरी आपला सकाळी किंवा दुपारी मुलं खेळून आली बाबा आपली शाळेतून, कुठे शाळेतून आली तर मग त्यांना एक लाडू दिला की झालं.
हो हो हो. हां, एक लाडू दिला.
आता काही महिला कामावरती जातात, ऑफिसमध्ये जातात, तर टिफिनमध्ये आपले 2 लाडू घेऊन गेले आपले.
हो, तरी पण चालतं ना मस्त.
संध्याकाळच्या वेळेला, हां, ब्रेकफास्टच्या वेळेला
आणि एक लाडू खाल्ला तरी आपल्याला 2 ग्लास पाणी याचं त्याच्यावरती जातं, पिऊ शकतो. आता मी या 1 किलो गुळातले अर्ध गूळ कापून घेतलं आहे आणि अर्ध गूळ आहे.
आता गूळ ना मी वजनी प्रमाणात मी अर्धा किलो घेतलं आहे आणि ह्याच पेल्याच्या प्रमाणाने मी असं
दोन पेले ना असं, म्हणजे तुमच्याकडे जेवढा मोठा पेला असेल, छोटा मोठा असेल जेवढा है ना, म्हणजे त्या हिशोबाने सगळ्या गोष्टी घ्या.
दोन पेले घेतले. हां, हो हो, सगळ्या गोष्टी.
मग शेंगदाणे घ्या, जे काय असेल ते, गूळ घ्या.
हो,
बरोबर आहे, तेवढंच बसलं ना.
तेवढंच बसलं आहे. आता हे 2 पेले गूळ झाले. आता मी हे सगळं ना मिक्सरमध्ये थोडं थोडंसं घेऊन
म्हणजे थोडे शेंगदाणे, थोडं खोबरं खारीक, परत थोडं डिंक, असं सगळं ना, थोडं गूळ.
थोडे शेंगदाणे, हो हो, गूळ नंतर घेणार आहे. पहिला अगोदर हे मी ना बारीक करून घेते. हे आता मी असं जरा जाडसं असं जाडसर घेतलं एक बारीक करून.
आता हे सगळं करून घेते ना. हे परत आपल्याला एकदा परत बारीक करायचं आहे ना.
आता हे सगळं हो आपल्याला गूळ टाकून परत बारीक करायचं आहे. आपल्याला काय तूप वगैरे टाकायचं नाही आहे आता. तूप जेवढे 2 चमचे लागलं तेवढंच. आता मी नाही सगळं बारीक झालं आहे. आता गूळ टाकून घेते. एकदम बारीक नाही केलं, हे जाडसर आहे. आपल्याला परत पण मी गूळ टाकल्यावर एकत्र करायचं आहे.
आता परत हे सगळं मिक्सरला लावणार.
हो, मिक्सरला लावलं मग ते लाडू वळता येणार.
तसे खोबऱ्याला थोडंसं तेल सुटतं, परत शेंगदाण्याला तेल सुटतं, त्याच्यामुळे वेगळं काय, हां, त्याच्यामुळे तूप आणि काय किंवा वेगळं काय टाकायची गरज नाही, तेल ना
तेल सुटतं, शेंगदाण्यानं तेल सुटतं, बाइंडिंग येतं त्याला चांगलं असं. हां, टाकायची गरज नाही. आणि कोणाला तूप हवं असेल तरी पण हे जेव्हा आपण हे बनवतो ना लाडू तेव्हा तूप वगैरे असं गरम करून टाकून सुद्धा बनवू शकता.
बनवू शकतो. हां,
हे मी जायफळ घेतले, ते पण थोडंसं असं किसून टाकते, म्हणजे छान चांगला टेस्ट पण चांगली येते आणि स्वाद पण चांगला येतो त्याचा.
असेल तर टाक.
असेल तर टाकू शकता. उपवासाला तुम्ही खात असाल तर टाका, नाही खात असाल तर नाही टाकलं तरी पण चालेल.
जायफळ प्रत्येक घरात असतंच ना, म्हणजे अंदाज.
हो, जायफळ असतं, मसाल्याच्या पदार्थात जायफळ असतं ना. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून असं पुन्हा एकदा थोडं थोडं टाकून बारीक करून घेते.
पुन्हा एकदा ह्याची आपल्याला काजू बदाम फक्त वरती गार्निशिंगसाठी म्हणजे फक्त.
नंतर टाकायचं आहे, हां नंतर. आता मस्त असं मिक्सरमध्ये लावून घेतलं आहे. एकदम असं मी बारीक एकदम नाही केलं आहे, थोडंसं असं जाडसरच ठेवलं आहे. हे झालं आहे आता मस्त.
आता मी ना हे एक मिक्स करते.
त्याचे आणखी बारीक तुकडे केले तरी चालतील ना?
हो, बारीक तुकडे केले तरी चालतील.
हां, म्हणजे त्या सगळ्यांमध्ये मिक्स होईल ना ते व्यवस्थित. किंवा नुसतं वरून लावलं तरी चालेल ना?
तरी चालेल, तरी चालेल.
हां, तसंही चालेल ना?
हो हो. मी आता असं आहे ना ओळून घेते लाडू. मस्त ओले झाले त्याच्यामुळे ओळतात पण पटकन आणि तेल पण सुटले त्याला.
तेल तेल सुटले थोडं, तूपही आहे त्यात परत.
तूप थोडंच आहे पण तेल सुटलेलं आहे बघ मस्त.
दाखव बघू. छान दिसतो एकदम. आणि थोडंसं आपण जाड जाड ठेवलंय ना?
हो, जाडसर ठेवलं आहे, एकदम असं बारीक पण नाही केलं आहे.
हे वळायची पद्धत दाखव जरा. पौष्टिक आहेत ना लाडू, कधीही खाऊ शकतो ना आपण.
कधी खाऊ शकतो आणि लागतात पण छान. खाऊन वाटल्यास तू एक बघ बघ सगळ्यांना सांग कसा लागतोय ते पण.
मस्त असे उपवासाचे लाडू तयार आहेत, हे बघा.
तुम्हाला आवडले ना तुम्ही नक्की करून बघा, खरंच तुम्हाला खूप आवडणार आणि झटपट होणार आहेत, काही वेळ लागत नाही.
एक खाऊन दाखवतो तुम्हाला. मस्त झाले, छान झाले तो.
मस्त आहेत ना?
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला धन्यवाद.
सबस्क्राईब करा. धन्यवाद.